माननीय अविनाश रामकृष्ण तावडे, माननीय विक्रम यशवंत साबळे पुरस्कृत दहीहंडी उत्सव 2025. गोविंदा पथक बक्षीस 1,11,111 रोख रुपये आणि चषक. दिनांक 16 ऑगस्ट 2025 सायंकाळी 4 वाजता. स्थळ महाराजा मंगल कार्यालय, जुना मुंबई पुणे हायवे, खोपोली. खोपोलीत रंगणार दहीहंडीचा थरार, विक्रम साबळे फाउंडेशनचे भव्य आयोजन. विक्रम साबळे फाउंडेशन, माजी नगरसेवक अविनाश तावडे आणि भाजप पुरस्कृत दहीहंडी उत्सवात दहीहंडीचा थरार पाहायला मिळणार आहे. 1,11,011 रुपये रोख रकमेचे लोणी लुटण्यासाठी गोविंदांचे थर लागणार असून मानाची सलामी देणाऱ्या गोविंदा पथकांना रोख रक्कम आणि आकर्षक सन्मान चिन्ह दिले जाणार असल्याची माहिती विक्रम साबळे यांनी दिली आहे. खोपोली शहरातील गोविंदा पथकांना मुंबई ठाण्यात दहीहंडी फोडण्यासाठी संधी मिळत नसल्याने गोविंदा पथकांचे मनोधैर्य वाढवण्यासाठीचा हा एक प्रयत्न असल्याचे आयोजक विक्रम साबळे यांनी संवाद मराठी लाईव्ह सोबत बोलताना सांगितले.
नमस्कार. विक्रम साबळे, अविनाश तावडे यांच्या वतीने तसेच विक्रम साबळे फाउंडेशन आणि भारतीय जनता पार्टी आपण दहीहंडी 2025 खोपोलीमध्ये करत आहोत. बरेच मंडळ आहेत जो इच्छुक आहेत. आपण जास्त करून खोपोलीचे मंडळांना बरेच हे देतोय, प्राधान्य देतोय, कारण की इथं बरेच खोपोलीच्या लोकांना बाहेर जायला संधी भेटत नाही आहे. तर आपण जास्तीत जास्त हे मंडळांना हे प्रयत्न करतोय की आपण त्यांना खोपोलीच्याच मानाचं पताका फोडायला देणार आहोत महाराजा मंगल कार्यालयाच्या समोर आपल्या दहीहंडीला. आणि मुंबईतून बरेच लोक येणार आहोत जो फक्त मानासाठी येणार आहोत. आपण त्यांच्यासाठी प्राईज मनी पण ठेवला आहे.
विक्रम साबळे फाउंडेशनच्या माध्यमातून खोपोलीकरांना विविध माध्यमातून मदत सहकार्य केले जात आहे. खोपोलीतील विविध भागात गोविंदा पथक सराव करत असून त्यांचे मनोधैर्य वाढवण्यासाठी विक्रम साबळे फाउंडेशन, अविनाश तावडे आणि भाजपच्या सौजन्याने महाराजा मंगल कार्यालयासमोर दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.